नमस्कार, मी श्वेता. आपण पाहताय साम टीव्ही आणि साम टीव्हीच्या महाराष्ट्र कॉलिंग या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आयुष्यात आपल्याला अनेक गोष्टी हव्या असतात, पण त्या सगळ्याच गोष्टी मिळत नाहीत ना. बऱ्याचदा आपण म्हणतो सुद्धा, जे नशिबात आहे ना तेच आपल्याला मिळेल. तर याच नशिबाबद्दल आज आपण बोलणार आहोत, म्हणून आजचा विषय सुद्धा आपल्याकडे आहे नशिबाने मिळती सारे. आणि याविषयी आज आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत स्टुडिओ मध्ये आहेत सुप्रसिद्ध राजज्योतिषयांत्रिक श्री माधव गुरुजी. सगळ्यात आधी आपण त्यांचं स्वागत करूयात. नमस्कार गुरुजी, खूप खूप स्वागत आहे.
साईराम आदेश.
आपण चर्चा करणार आहोतच, पण त्याआधी गुरुजींची ओळख मी आपल्याला करून देऊ इच्छिते. श्री माधव गुरुजी यांनी शुक्राचार्य astrology center Delhi मार्फत ज्योतिषशास्त्रांचा विविध शाखांचा तब्बल 16 वर्षांचा अभ्यासक्रम पूर्ण करून राज ज्योतिषयांत्रिक ही पदवी संपादित केलेली आहे. एक गोष्ट आवर्जून इकडे नमूद करायची आहे ती म्हणजे हा प्रदीर्घ अभ्यासक्रम पूर्ण केलेले महाराष्ट्रामध्ये आजच्या घडीला फक्त 7 जण आहेत आणि श्री माधव गुरुजी हे त्यापैकीच एक आहेत. श्री माधव गुरुजी हे रायगड जिल्ह्यातील असून त्यांच्या घराण्याला ज्योतिष विद्याशास्त्राची 7 पिढ्यांची परंपरा आहे आणि श्री माधव गुरुजी हे 7वे वंशज असून हे कार्य आणि घराण्याची ज्योतिषशास्त्राची परंपरा हे खूप छान पद्धतीने पुढे चालवत आहेत. तसंच श्री माधव गुरुजी हे कायद्याचे पदवीधर सुद्धा आहेत. Pratibha Astrology research center हे पनवेल आणि दादर इथं असून श्री माधव गुरुजी या दोन्ही सेंटरमध्ये आपली सेवा पुरवत असतात. तसंच श्री माधव गुरुजींना भेटण्यासाठी आपण पनवेल या सेंटरवर सोमवार ते शुक्रवार या दिवशी आणि प्रत्येक शनिवार आणि रविवारी शिवाजी पार्क दादर इथं गुरुजींना भेटू शकता. तसंच श्री माधव गुरुजी यांचं मार्गदर्शन पुण्यामध्ये सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. लवकरच पुण्याची तारीख सुद्धा श्री माधव गुरुजी हे तुम्हाला देतील. कॉल करून नक्कीच त्यांची अपॉइंटमेंट बुक करा आणि त्यांना भेटा. शिवाय गिरनार यात्रा, दत्तपीठ, नर्मदा परिक्रमा, चारधाम यात्रा अशा धार्मिक यात्रा श्री माधव गुरुजी हे नियोजित करत असतात, तर आपण याचा सुद्धा लाभ घेऊ शकता. स्वतः श्री माधव गुरुजी यांच्यासोबत आध्यात्मिक साधनेसहित तुम्ही धार्मिक यात्रा करू शकता. यासाठी जो खाली क्रमांक दिलाय त्यावर संपर्क नक्की करा. आणि गुरुजींचं एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे गुरुजींची राधेय फाउंडेशन नावाची बहुउद्देशीय ट्रस्ट आहे. तसंच गुरुजींचं शिक्षण क्षेत्रात सुद्धा मोठं योगदान आहे. बाबा इंटरनॅशनल नावाची CBSE school ही कर्जत इथं आहे, ते त्याचे प्रेसिडेंट सुद्धा आहेत. चला तर मग आजच्या या चर्चेला सुरुवात करूयात. नशिबाने मिळती सारे हा आपला आजचा विषय आहे. गुरुजी, खूप छान विषय आणि सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय, कारण नशीब याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर थोडंसं नशीब आणि मेहनत याविषयी मला थोडं जाणून घ्यायचं की याची नेमकी ॲस्ट्रॉलॉजीमध्ये व्याख्या काय?
मॅडम, सर्वसामान्य जीवनामध्ये आपण सगळेजण जगत असताना आपल्याला एक गोष्ट प्रामुख्याने जाणवते की आपण कर्म केलाच पाहिजे. म्हणजे प्रत्येकाने कर्म केलेलं असतं आणि प्रत्येकजण कर्म करत असतो आणि कर्म करत असल्यानंतर मग शेवटला त्याचे पूर्णपणे म्हणजे की जे त्याला यश मिळणार असतं ते यश त्याला मिळत नाही आणि ज्यावेळेला ते यश त्याला मिळत नाही त्याच्या वेळेला मग तो म्हणतो की अरे माझं नशीब खराब आहे, माझ्या नशिबातच नाही. मग या गोष्टीचा जर आपण पूर्णपणे अभ्यास केला तर ॲस्ट्रॉलॉजी त्याच्यामध्ये म्हणते की सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की तुम्हाला नशीब पाहिजे, म्हणजे तुमचं नशीब बलवत्तर पाहिजे.
कर्म निर्विवाद तुमचं करायला पाहिजे, म्हणजे मेहनत तुम्ही करायला पाहिजे, पण मेहनत करत असताना त्याला नशिबाची जोड पाहिजेच असं ॲस्ट्रॉलॉजी सांगते. आता सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की आपण व्याख्या बघितली की मेहनतीची व्याख्या काय, तर मेहनतीची व्याख्या ही येईल की एखादं कार्य साध्य करण्याकरता किंवा एखादं कर्म साध्य करण्याकरता आपण जे काही कष्ट करतो ते कष्ट म्हणजे आपली मेहनत. आणि कमी मेहनतीमध्ये जगापेक्षा जास्त म्हणजे इतर सर्वांपेक्षा जास्त यश संपादित करणं म्हणजे काय असेल तर नशीब. म्हणजे आपण म्हणतो की अरे त्याला त्याचं नशीबच बलवत्तर आहे, त्याच्या नशिबाने सगळं होतं, त्याच्या नशिबाने त्याला ते मिळालं. किंवा एखाद्या माणसाला आवर्जून आपण म्हणतो अरे हा खूप नशीबवाला आहे, म्हणजे की या गोष्टीमध्ये सगळं त्याचं म्हणजे पूर्णपणे आलं की बाबा त्यांनी खूप कमी मेहनतीमध्ये एवढं सगळं मोठं उभारलं आहे किंवा त्याला यश मिळालं आहे. आता याच्यामध्ये जर मेहनत धरली तर मेहनतीच्या एकूण जर ॲस्ट्रॉलॉजीप्रमाणे विचार केला तर 3 प्रकारची मेहनत प्रत्येक माणूस करत असतो. काही जण आहेत ते बौद्धिक मेहनत करत असतात, काही जण आहेत ते अंग मेहनत करत असतात पूर्णपणे, आणि तिसरं आहे की सामाजिक मेहनत, की याच्यामध्ये सामाजिक मेहनतसुद्धा करणारे लोक आहेत म्हणजे. आणि मग याच्यामध्ये आपण बौद्धिक जर बघितलं तर बौद्धिक याच्यामध्ये एखादा पत्रकार असतो किंवा एखादा म्हणजे की पूर्णपणे ज्याच्यामध्ये इलोकेशन वगैरे आहे की जे पूर्णपणे वक्तृत्व त्यांचं चांगलं आहे आणि त्याच्यावरती स्टेज शो वगैरे करतात, त्याच्यामध्ये इलोकेशन वगैरे ते करतात किंवा सूत्रसंचालन वगैरे सगळे कार्यक्रम जे लोक करतात, त्याच्यामध्ये बघितलं तर त्यांच्यामध्ये सुद्धा असं असतं की खूप सारं टॅलेंट असतं. म्हणजे एखाद्याचा खूप चांगला अभ्यास आहे, सगळं काही आहे, पण प्रॉब्लेम असा आहे की त्याला कार्यक्रमच मिळत नाही. म्हणजे सगळीकडे त्याचा परफॉर्मन्स झाल्यानंतर सगळेजण म्हणतात की अहो खूप छान वाटलं, खूप छान अँकरिंग केलं तुम्ही, पण तेवढे कार्यक्रम त्याला भेटत नाही. म्हणजे मग म्हणजे की त्याच्या लेवलला तो म्हणतो की माझी बौद्धिक एवढी मेहनत आहे, माझ्याकडे एवढा ज्ञानसाठा आहे, माझ्याकडे एवढी चांगली कला आहे, पण त्या कलेचा काही उपयोग होत नाही. दुसरं आपल्याला भेटेल की सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारा एखादा पॉलिटिशियन असतो किंवा एखादी संस्था असते, ज्या संस्थेमध्ये सगळे लोक चांगले असतात, सगळे लोक काम करणारे असतात, सरकार त्यांच्या पाठीशी असतं, परंतु त्यांना जसा प्रकल्प राबवायला पाहिजे तसा राबवता येत नाही किंवा एखादी गोष्ट त्यांना ज्या स्तरावर ते काम करतात, ज्या स्तरावर त्यांना ती गोष्ट घेऊन जायची त्या स्तरावरती त्यांना घेऊन जाता येत नाही. तर सामाजिक लेवलला पण म्हणजे की हा नशिबाचा फॅक्टर असतो की त्या लोकांना विचारतात ते म्हणतील आमची संस्था चांगली आहे, बाकीच्या संस्थेत लोक काम करत नाही, आमच्या संस्थेमध्ये लोक काम करतात, पण आमचं नशीबच मार खातो, आम्हाला नशिबामुळे पुढे कुठे जायला चान्सच भेटत नाही. म्हणजे तिसरं जे आपल्याला या याच्यामध्ये भेटेल की अंग मेहनत करणारे. आता याच्यामध्ये बघाल तर कुली लोकं आले की जे किती मेहनत करतात किंवा हमाल म्हणून जे व्यवसाय करतात तो हमालीचा व्यवसाय किती मेहनत ते लोकं करतात किंवा माथाडी कामगार आहेत ते किती मेहनत करतात किंवा मग म्हणजे एखादा ज्यावेळेला दगडफोडीचं काम असतं ते दगडफोडीचे काम करणारे जे मजूर असतात ते किती काम करतात. मग एवढं काम करून झाल्यानंतर त्यांची मेहनत जर आपण बघितली आणि जर आपण असं म्हणलं की मेहनतीने माणूस मोठा होतो तर मग ते एवढी मेहनत करतात की त्या मेहनतीच्या अगेन्स्टमध्ये ते कितीतरी श्रीमंत व्हायला पाहिजेत. म्हणून मग आपण जाऊन त्यांना विचारलं की बाबा तुमचं कसं काय आहे, तर ते सांगतील हां आम्ही सुखी आहे, खाऊन पिऊन सुखी आहे. पण मग कसं वाटतंय तुम्हाला? ते म्हणते नाही आमचं नशिबातच आहे, आमच्या नशिबातच दगडी फोडणं आहे, जे दगडी फोडून आम्ही आमची उपजीविका कशी करतोय ते आमचं आम्हाला माहिती. म्हणजे त्यांचा उदरनिर्वाह पण पूर्ण होत नाही.
आणि अनेक ने अनेक गोष्टींमध्ये जर आपण अभ्यास केला तर लक्षात येईल की प्रत्येक माणूस तिथे मेहनत घेतोय, तो जेवढी मेहनत घेतोय तेवढी मेहनत घेत असताना त्याला मेहनतीचं समाधान फक्त मिळते की तो ते करू शकतोय, बाकी त्याच्यामधनं आउटपुट त्याला मिळत नाही, का तर त्याच्याबरोबर नशीब नाही. तर ॲस्ट्रॉलॉजी या ज्यावेळेला व्याख्या सांगते त्यावेळेला हे सांगते की नशीब पाहिजेच. म्हणजे कुठलंही कर्म करत असताना तुम्ही पहिलं नशीब आजमावून बघा, तुमचं नशीब पहिले जाणून बघा. जर तुमचं नशीब तुम्ही जाणलं, तुमचं नशीब तुम्ही आजमावलं आणि तुमच्या नशिबाच्या बाबतीत तुम्ही पूर्णपणे संज्ञानी झाले की माझं नशीब असं आहे आणि माझ्या नशिबामध्ये ह्या गोष्टी आहेत, तर मग ते कर्म अगदी मामूली तुम्ही कराल आणि मामूली कर्मामध्ये जगापेक्षा जास्त फायदा तुम्हाला 100% होईल आणि लोकं म्हणतील काय नशिबान आहोत तुम्ही असं.
म्हणजे नशिबाचा खूप महत्वाचा रोल खरं तर इथेही येतो आणि यासाठीच म्हणून ॲस्ट्रॉलॉजी मदत घेणे खूप महत्वाचं आहे. आता कमी मेहनतीत यश मिळावं असं प्रत्येकाला वाटत असतं, तर हे नशीब आजमावण्यासाठी नेमकं ॲस्ट्रॉलॉजीचा काय रोल असतो?
ॲस्ट्रॉलॉजीमध्ये मॅडम यांना 3 फॅक्टर आहेत. जसं आपण प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपल्या प्रेक्षकांना सांगतो की ऑलवेज ॲस्ट्रॉलॉजी म्हणजे फक्त हे नाही की तुमची कुंडली आणि तुमच्या हातावरच्या रेघा वगैरे या सगळ्या, याच्या पलीकडे जाऊन ॲस्ट्रॉलॉजी हे पूर्णपणे प्रगल्भ आहे. ॲस्ट्रॉलॉजीमध्ये तुम्ही बघाल तर त्याच्यामध्ये नशीब आहे, त्याच्यामध्ये प्रारब्ध आहे आणि नशीब आणि प्रारब्धामध्ये सुद्धा ॲस्ट्रॉलॉजीने तेवढं त्याच्यामध्ये मार्गदर्शन केलेलं आहे, तेवढा रिसर्च त्याच्यामध्ये केलेला आहे. म्हणजे तुमची एक जन्मकुंडली ज्यावेळेला तुम्ही शो करता त्यावेळेला फक्त भविष्य म्हणून तुम्हाला तो ठोकताळा नाही सांगितला जात, तर तुमचं नशीब काय ते पण तुम्हाला सांगितलं जातं. याच्याबरोबर हेही समजावून दिलं जातं तुमचं की तुमचं प्रारब्ध काय. त्यामुळे ॲस्ट्रॉलॉजी हा फर्स्ट पार्ट पाहिजे. आता एक तुम्हाला मी एक छोटंसं उदाहरण देतो. एक मोठं जहाज असतं आणि त्या जहाजामध्ये ते समुद्रामध्ये जातं, त्या जहाजावरती वेगवेगळे मेकॅनिक आहेत, ते जहाज मेंटेनन्स ठेवणारी काही वेगळी लोकं आहेत आणि असं असताना ते जहाज अचानक बंद पडतं. आता बंद पडल्याच्या नंतर ते मेकॅनिक प्रयत्न करतात, त्यांच्याच्यानी होत नाही, त्या जहाजाच्या रेग्युलर मेंटेनन्स करणारे लोकं त्याच्यावर काम करतात पण ते होत नाही. मग ते मालकाला फोन करतात की जहाज असं असं बंद पडले नाही, आता वेळच्या वेळी उपाय नाही झाला तर जहाज बुडूही शकतं. मग ते म्हणले काय करायचं, तो म्हणतो मी इकडनं लगेच एक मेकॅनिकची टीम पाठवतो. मग तो नवीन एक टीम पाठवतो, त्या टीमच्याने पण ते काही सॉल्व्ह होत नाही. आता मालक स्वतः जहाजावर येतो आणि म्हणतो की आता काय करायचं, आता एखादं टोचन करून हे जहाज घेऊन जायचं का, पण एवढं मोठं जहाज कुठनं आणायचं की ज्याला हे टोचन करता येईल. तेवढा तो एक मेकॅनिक म्हणतो की नाही, माझ्या ओळखीचे एक गृहस्थ आहेत की जे खूप म्हणजे की ह्या ह्याच्यामध्ये त्यांना एक्सपिरियन्स आहे आणि ते ओल्ड एज आहेत थोडे, त्यांना रिक्वेस्ट करू. ते म्हणले अरे पहिले बोलवा त्यांना. मग हेलिकॉप्टर वगैरे पाठवलं जातं आणि त्या माणसाला घेऊन येलं जातं. मग तो माणूस येतो आणि तो म्हातारा माणूस आहे, जवळजवळ म्हणजे की त्याचं 60 एक वर्ष वय आहे आणि तो ते अख्खं इंजिन तपासून बघतो, म्हणजे खालपासून वरपर्यंत तपासतो आणि मग तपासून झाल्यावर एका पॉईंटवरती येतो आणि तिथे तो आपली ती बॅग उघडतो, त्यातून एक हातोडी काढतो आणि फक्त एक असा हॅमर त्या ठिकाणी करतो. बस तो एक हॅमर करतो, त्या हॅमरमध्ये ते म्हणजे इंजिन चालू होऊन जातं. ते मशीन चालू झाल्याच्या नंतर बोट चालू होते वगैरे, सगळ्यांना आनंद होतो आणि मग मालक एक पार्टी देतो आणि त्या पार्टीमध्ये त्याला विचारतो की अरे तुम्ही बोट चालू केली, तुमचं बिल किती झालं, म्हणजे तुम्हाला किती पैसे द्यायचे. तो म्हणतो 1 लाख रुपये.
1 लाख रुपये म्हणल्यावर तो अशा भुवया उंचावतो आणि म्हणतो की अरे त्या मेकॅनिकल वगैरे, अरे हा 1 लाख रुपये म्हणतोय. तर मग तो मेकॅनिकल येतो आणि तो मेकॅनिक त्याला म्हणतो की तुम्ही फक्त एक हॅमर केला, ते हॅमरचे 1 लाख रुपये का? तो म्हणतो नाही, हॅमरचे फक्त 100 रुपये, 99,900 तो कुठे मारायचे त्याचे आहेत. तर ॲस्ट्रॉलॉजी तुम्हाला नशिबाच्या बाबतीमध्ये ते कोण सांगतं की तुम्ही जी मेहनत करणार आहे तुम्ही 100 रुपयाचीच मेहनत करा, पण आउटपुट 1 लाखाचा कसा काढायचा, तो 99,900चं जे मार्गदर्शन आहे ना ते ॲस्ट्रॉलॉजी आहे. आणि नशिबाच्या बाबतीमध्ये मेहनत आत्ताच्या पोझिशनमध्ये बघाल तर वेळ अमूल्य आहे आणि वेळ अमूल्य जर आपल्याला युटिलाइज करायचं असेल, आपल्या जीवनाचं सार्थक करायचं असेल, आपलं जीवन सुखी करायचं असेल, किंबहुना आपल्या उद्देशापर्यंत आपल्या डेस्टिनेशनपर्यंत पोचायचं असेल तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही तुमचं नशीब आजमावलं पाहिजे, तुमचं नशीब जाणून घेतलं पाहिजे आणि ॲस्ट्रॉलॉजीमधनं त्या सगळ्या की घेतल्या पाहिजेत की 100 रुपयाची मेहनत असेल पण आउटपुट त्याच्यावरचा 99,900 रुपयाचा असेल आणि तुम्ही सगळे सुखी व्हाल.
खूप छान पद्धतीने तुम्ही सांगितलं, कारण अनेक जणांचं असं म्हणणंच असतं की आम्ही मेहनत घेतो पण आम्हाला फळ मिळत नाही, तर का नशीब साथ देत नाही. पण आता हे जर नशीब तुमच्यासोबत यावं असं वाटत असेल तर नक्कीच ॲस्ट्रॉलॉजीची मदत पहिले घ्या आणि मग पुन्हा एकदा मेहनत घेऊन बघा, कदाचित नशीब तुमची साथ देऊ सुद्धा शकतं. आणखीन सुद्धा यावर आपण चर्चा करणार आहोत, पण वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा महाराष्ट्र कॉलिंग. ब्रेकनंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. नशिबाने मिळती सारे या विषयावर आज आपण चर्चा करतो आणि सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी आपल्याला मार्गदर्शन करतायत. गुरुजी, खूप महत्वाचा आणि खूप छान आपली चर्चा रंगत चाललेली आहे. मेहनतीला नशिबाची समजा साथ नसेल तर मग मात्र कोणकोणत्या समस्या उद्भवतात हे सांगू शकाल?
खूप छान प्रश्न विचारला मॅडम तुम्ही, कारण प्रत्येकाला जसं आपण म्हणतो की प्रत्येक हेच मानत असतो की कर्माने सगळं घडतं आणि आपण मेहनत करायला पाहिजे, निर्विवाद त्याच्यामध्ये मेहनत करायला पाहिजे, पण उगाचच गदा मेहनत करण्यामध्ये काही अर्थ नाही. म्हणजे तुम्ही नशीब जाणून घेतलं पाहिजे. आता छोटीशी गोष्ट बघितली तर एकाच इयरमध्ये म्हणजे सेम इयरमध्ये पासिंग झालेले दोन MBBS doctor असतात, ते दोघं एकाच कॉम्प्लेक्समध्ये दवाखाना टाकतात की एकाचा कॉम्प्लेक्स आहे तो एकाच कॉम्प्लेक्समध्ये एक पूर्वेकडे आहे आणि एक पश्चिमेकडे आहे आणि त्या ठिकाणी दोघांचे इंटेरियर सेम आहे, दोघांची गाळ्याची साईज सेम आहे, दोघांचा ओपनिंगचा दिवस पण तो सेम आहे. हे असताना एकाची प्रॅक्टिस इतकी जोरामध्ये चालते की त्याच्याकडे 80 अपॉइंटमेंट घेतल्या तर आजच्या अपॉइंटमेंट पॅक झाल्या, आता उद्याला या असं सांगायची वेळ येते. आणि दुसऱ्याकडे बघितलं तर दुसऱ्याकडे अजिबात बिझनेस नसतो, म्हणजे त्याला 80 तर सोडा 8 सुद्धा पेशंट मिळत नाही. मग या बाबतीमध्ये बघितलं तर काय आहे की तोही MBBS झाला आहे, हाही MBBS झाला आहे, दोघंही एकाच वर्षातले आहेत. म्हणजे असं नाही की याच्याकडे काही वेगळा एक्सपिरियन्स आहे आणि म्हणून त्याच्याकडे गर्दी असेल, याचं काही वेगळं इंटेरियर आहे म्हणून त्याच्याकडे असेल, तर असंही काही नाही आहे. म्हणजे तसं बघायला गेलं तर ह्यामध्ये दुसऱ्या डॉक्टरला काय मग प्रश्न पडलेला असतो की माझी प्रॅक्टिस का चालत नाही. त्याच्यानंतर वकिलांच्या बाबतीमध्ये हमेशा म्हणजे की हे ऐकायला मिळतं की दोन वकील असतात, दोघांच्या याच्यामध्ये दोघंही LLB आहेत, दोघंही प्रोफेशन म्हणजे तेवढंच एज्युकेशन झालेलं आहे, दोघांचे ऑफिस चांगलं आहे, दोघंही हायकोर्टने दोघांनाही व्हॅलिड केलेलं आहे आणि एकाच बार काउन्सिलचे दोघंजणं मेंबर आहेत. आणि असं असताना कोर्टामध्ये एकाकडे इतकी प्रॅक्टिस आहे की तो सांगतो आता की ही केस आहे ना दुसरं माझा ज्युनियर बघेल किंवा मी यांना 5व्या 6व्या तारखेला उभं राहील किंवा माझी ही फी आहे, तुम्हाला परवडत असेल तर बघा. असं असताना सुद्धा लोक सगळ्या कंडिशनवर ॲग्री होत आहेत आणि त्याच्याकडे केस देत आहेत. आणि सेम तो ज्या बेसवरती ती केस भांडणार आहे तेच पॉईंट दुसऱ्या ॲडव्होकेटकडे आहेत, पण त्याच्याकडे केस मिळत नाही. म्हणजे तो म्हणतो की अहो माझ्याकडे लोक येतात नुसतं मला म्हणजे की भेटतात, माझ्या ओळखी भरपूर आहेत, त्याच्यानंतर प्रत्येक ठिकाणी म्हणजे बघाल तर माझा दांडगा असा व्यक्ती म्हणजे की संपर्क आहे, परंतु असं असताना सुद्धा माझ्याकडे तेवढा बिझनेस मिळत नाही, त्याचं कारण काय? तर या दोन्ही गोष्टीमध्ये जर बघितलं तर दोघंही प्रोफेशनल आहेत, दोघांचंही प्रोफेशन व्यवस्थित आहे, दोघंही शिकलेले आहेत आणि दोघांचं सगळं सारखं असताना सुद्धा बिझनेस येत नाही, का तर एकाच्या बरोबर नशीब आहे आणि दुसऱ्याच्या बरोबर नशीब नाही आहे. म्हणजे मेहनत दोघंही जणं घेत आहेत, पण मेहनत दोघंही जणं घेत असताना त्याच्यामध्ये नशिबाची साथ जी असायला पाहिजे ती नशिबाची साथ त्याच्या बाबतीमध्ये नाही आहे. म्हणजे तिसरं उदाहरण आपण घेऊया, एक इंजिनियर असतो, जो इंजिनियर जॉबला लागतो आणि जॉबला लागल्यानंतर तो येतो विचारायला ॲस्ट्रॉलॉजीमध्ये किंवा मला प्रमोशन मिळेल का, म्हणजे मला प्रमोशन मिळायला का अडचण येतात? अहो माझा जो बॉस आहे ना तो डिप्लोमा होल्डर आहे आणि मी डिग्री होल्डर आहे, पण मी डिग्री होल्डर असून त्याच्या हाताखाली काम करतो, सगळं प्रोजेक्शन मी करतो, तो फक्त शो करतो, त्या शोवरती तो पुढे निघून जातो, तो प्रमोट होतो आणि मी साधं माझं इन्क्रीमेंट करा म्हटलं, मला चांगला ॲप्रेझल द्या म्हटलं तर कंपनी सांगते परवडत नाही. म्हणजे की माझा जो आता माझा बॉस आहे तो बॉस डिप्लोमा होल्डर आहे, त्याला 1,10,000 पगार आहे आणि मला फक्त 70,000 रुपये पगार आहे. मी 85,000 करा बोललो तर कंपनी म्हणते परवडत नाही, हालाकी मी इंजिनियर असताना. मग असं का होतं माझ्या बाबतीत की मेहनत तर सगळी मी करतो, फक्त म्हणजे की त्याला तो माझा बॉस असल्यामुळे शो ऑफ तो करतो आणि तो पुढे निघून जातोय, मी आहे त्या ठिकाणी राहतोय. मग या सगळ्या गोष्टींमध्ये विचार केल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की त्याच्या बॉस जरी डिप्लोमा होल्डर असला तरी त्याच्याबरोबर नशीब आहे आणि याच्या बाबतीमध्ये नशीब नाही आहे. ही एक फ्रेज सगळ्या ठिकाणी तुम्हाला अनुभवायला मिळेल. याच्या व्यतिरिक्त पण याच्यामध्ये एक फ्रेज आहे, याच्यामध्ये असे लोकं भेटतात जे लोकं म्हणतात की ॲडव्होकेट म्हणतात आमच्याकडे खूप चांगलं आहे, आमचा जनसंपर्क चांगला आहे, माझ्याकडे लोकं भरपूर येतात, पण सगळं माझ्याबरोबर डिस्कशन होतं, माझा ॲडवाईस घेतात, अक्षरशः क्लायंट मला जाताना पाया पडून जातात की खरंच मी तुम्हाला भेटलो आणि मला खूप बरं वाटलं आणि मी 2 दिवसात पेपर घेऊन येतो, पण ते पेपर घेऊन पुढे लोक माझ्याकडे येत नाही. बरं, पेपर घेऊन माझ्याकडे आल्यानंतर माझ्याबरोबर त्यांचे इतके रिलेशन रेडी झालेले असतात की मी असं तोंड दाबून सांगूही शकत नाही आणि मला 1 लाख रुपये याच्यामध्ये फी पाहिजे. म्हणजे माझे जनसंपर्क चांगला आहे पण मला लिक्विडाईजच करता येत नाही. कितीतरी टॅलेंटेड लोक असे समाजामध्ये आहेत की जी समाजामध्ये काम करतायत, ते सुपर पॉलिटिशियन आहेत. म्हणजे की अक्षरशः तिथला नगरसेवक सांगतो की मी नगरसेवक झालो असेल ना तर या माणसामुळे झालो, किंवा एखादा आमदार सांगतो की बाबा माझ्या आता ना पाठीवरती कोरा असं की यांच्या सौजन्याने मी आमदार झालोय म्हणून, इतकं त्या माणसाचं सहकार्य असतं. मग त्याच्यामध्ये बघितलं तर ते सगळे गुण असतात की तो आमदार होऊ शकतो, तो नगरसेवक होऊ शकतो. मग आपण त्याला खाजगीमध्ये विचारलं की का हो मग तुम्ही का नाही कधी चान्स घेतला, त्याला तर एकच उत्तर देतो, नाही हो, आपल्या नशिबामध्ये नाही, हे सगळं आहे पण आपल्या नशिबामध्ये नाही. म्हणजे आणि मग त्यांनी त्याच्यामधली एखादी स्टोरी सांगितली की आपल्या लक्षात येतं की खरंच ती गोष्ट त्याच्या नशिबात नाही. म्हणजे तो उभा राहणार असतो, त्याला पूर्णपणे पक्षाचा सपोर्ट असतो आणि अशा वेळेला असं होतं की तिथे वॉर्डमध्ये रिझर्वेशन पडलं, रिझर्वेशन पडलं तर हा ओपनमध्ये होता त्यामुळे याला उभं राहता आलं नाही. म्हणजे थोडक्यामध्ये काय तर तो सांगतो माझं नशीबच नाही होत, नाही तर सगळं रेडी होतं, मी तर अनऑपोज निवडून आलो असतो, पण प्रॉब्लेम काय की तिथे रिझर्वेशन पडलं आणि मग मी ओपनमध्ये आहे, त्यामुळे मी लढू शकत नाही. म्हणजे अशा गोष्टींमध्ये आपल्याला आजमावता येतं की काही लोकांच्या बाबतीमध्ये सेम सगळं असूनसुद्धा त्यांचं नशीब नाही आहे म्हणून त्यांना सक्सेस नाही आहे. काही लोकं जे आहेत त्यांना ते लिक्विडाईज करता येत नाहीत, त्याला पण कारण त्यांचं नशीबच आहे. आणि तिसरं हेही आहे की सगळं अवगत आहे, लिक्विडाईजसुद्धा करता येतं आहे, करण्याची क्षमतासुद्धा आहे, इवन दो ती सगळी लोकमान्य आहे की लोकांनी मान्य केलं की नाही हा माणूस निश्चित करू शकतो, पण तिथे रिझर्वेशनसारखी अडचण आली तर माणूस पुढे काहीच करू शकत नाही. नशिबाच्या पुढे तुम्ही जाऊ शकत नाही. मेहनत तुमची 100% लॉट आहे आणि ॲस्ट्रॉलॉजी एक्झॅक्टली हेच तुम्हाला समोर शो ऑफ करतं की तुम्ही मेहनत करताय, तुम्ही 100% त्याच्यामध्ये चांगली ताकद लावताय, पण हे सगळं असताना तुम्हाला नशिबाची साथ नाही आहे. आणि नशिबाची साथ आहे ना ही 100% तुम्हाला असायला पाहिजे. जेव्हा तुम्हाला नशिबाची साथ असेल ना त्याच वेळेला या गोष्टी होतील. आणि नशिबाची साथ, नशीब नशीब म्हणजे की असं आहे ना की बॅड लक असं नसतं. तेच बॅड लक एखाद्या बाबतीत तुम्हाला वाटत असेल पण ते कुठल्या तरी बाबतीत गुड लक 100% असतं. नशिबाला सुद्धा पॉलिश करता येतं, नशिबाला सुद्धा चांगले थ्रेड पाडता येतात. जसं सोन्याची एक चकती असते जी पूर्णपणे गाळून शुद्ध करावी लागते, नशीबसुद्धा तसं गाळून शुद्ध करावं लागतं. नशिबाचे सुद्धा अलंकार बनतात, नशिबाचे सुद्धा थाट बनतात आणि नशिबाचे सुद्धा स्वर बनतात. आणि या सगळ्या गोष्टी नशिबावरती अवलंबून आहेत. तुम्ही तुमचं नशीब आजमावून बघायला पाहिजे. ॲस्ट्रॉलॉजीमध्ये येऊन स्वतःच्या नशिबाच्या बाबतीत पूर्णपणे सज्ञान व्हायला पाहिजे आणि सज्ञान होल ना त्यावेळेला या चुका तुमच्या ॲटोमॅटिक रेक्टिफाय होतील, या चुका तुम्ही दुरुस्त करू शकाल आणि त्याच्यानंतर पुन्हा 100 रुपयाची मेहनत असेल पण आउटपुट मिळणारा 99,900 रुपयाचा असेल.
आता जसं तुम्ही सांगितलं की ज्या काही चुका होत आहेत त्या दुरुस्त करणं खरं शक्य आहे, तर मग ॲस्ट्रॉलॉजीमध्ये यावर उपाय कोणकोणते आहेत?
ॲस्ट्रॉलॉजीमध्ये ना सर्वात पहिली गोष्ट म्हणजे मॅडम की खूप सोपं आहे नशिबाच्या बाबतीमध्ये. म्हणजे अगदी थोडक्यात स्वाभाविक आता आपले सगळे प्रेक्षक ज्यावेळेला हा कार्यक्रम बघत असतील तर तुमचं नशीब कसं आहे हा प्रत्येकाच्या मनामध्ये विचार असेल की माझं नशीब कसं आहे, आणि तुम्ही त्याच मानसिकतेमध्ये असाल हा कार्यक्रम सुरू व्हायच्या अगोदर की माझं नशीब एकदम खराब आहे. आता तुमचं नशीब कसं आहे ना, किती चांगलं आहे हे मी तुम्हाला प्रूव्ह करून देतो तुमच्या हातावरती. म्हणजे ज्या लेडीज हा कार्यक्रम बघत असेल त्यांनी त्यांचा लेफ्ट हँड बघायचा, जे जेंट्स बघत असेल त्यांनी त्यांचा राईट हँड बघायचा. आता या याच्यामध्ये बरोबर तुम्ही हाताच्या मध्यभागावरती या, म्हणजे मधल्या बोटाच्या मिडलला या. या मिडलला हातावरती तुम्ही आल्याच्या नंतर इथे तुम्हाला पूर्ण स्वस्तिक तुमच्या हातावर दिसेल. लेडीज असेल तरी तिच्या हातावर स्वस्तिक आहे, जेंट्स असेल तरी त्यांच्या हातावरती स्वस्तिक आहे. तुम्ही पूर्णपणे ड्रॉ करून बघा, तुम्हाला पूर्ण स्वस्तिक त्या ठिकाणी दिसेल. कुणाचं स्वस्तिक असेल त्याची एक बाजू डेव्हलप झाली असेल, कुणाची दोन झाली असेल, कुणाच्या हातावरती पूर्ण स्वस्तिक डेव्हलप झाला असेल आणि कुणाच्या याच्यावरती अगदी शॉर्ट म्हणजे अगदी छोट्या कालावधीमध्ये ते स्वस्तिक डेव्हलप होणार असेल. हे स्वस्तिक जर तुमच्या हातावरती आहे तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे नशीब तुमच्या बरोबर आहे. आता फक्त एवढंच काम आहे की तुम्हाला ॲस्ट्रॉलॉजीमध्ये यायचं आहे, तुम्हाला समजून घ्यायचं आहे की तुमचं नशीब नक्की कसं आहे, तुमच्या नशिबाच्या बाबतीत नक्की तुम्हाला काय करायला पाहिजे, तुमच्या नशिबाच्या बाबतीत याचे अलंकार बनवायचे असतील, याच्यामधून आपल्याला वेगवेगळ्या तोड करायचे असतील तर याच्याकरता काय करायला पाहिजे. आणि एकदा तुम्हाला समजलं की तुम्ही नशीबवान आहे की मग तुम्ही अल्प मेहनतीमध्ये भरपूर पुढे जाऊ शकता. कुठल्या कुठल्या गोष्टीमध्ये नशीब तुम्हाला साथ देणार आहे, असं नाही की फक्त जी तुम्ही गोष्ट करताय त्याच्यातच तुमचं नशीब तुम्हाला साथ दिला. अशा अनेक गोष्टी असतात जे तुम्ही साध्य करू शकता, तुमचं नशीब तुमच्याबरोबर असतं आणि प्राप्त होऊन देतात. आमच्या याच्यामध्ये एक व्यक्ती होती जी ॲस्ट्रॉलॉजीमध्ये आली आणि त्यांनी सांगितलं की मला आहे ना खूप काही करायची इच्छा आहे, ठीक आहे, माझ्याकडे भांडवल नाही आहे आणि सध्या मी लेबर सप्लायचा बिझनेस करतो, मी लेबर सप्लाय करतो आणि ज्यावेळेला मी सुरुवात केली त्यावेळेला माझ्याकडे 5 लेबर होते आणि आज मी माझ्याकडे 25 लेबर आहेत आणि ते सगळे मेहनत करतात आणि मला पैसे मिळतात, नो डाऊट त्याच्यामध्ये, पण मला आणखीन काही करायचं आहे म्हणजे तुम्ही सांगा. त्याला आम्ही त्याला सांगितलं की बस याला कनेक्टिंग ना ट्रान्सपोर्ट आहे, तू कसं पण करून एखादी गाडी घे आणि ती कॉन्ट्रॅक्ट बेसिस लागेल, म्हणजे तू फक्त प्रयत्न कर. आणि मग त्याप्रमाणे त्यांनी थोडीफार चौकशी केली. त्यावेळेला त्याला असं कळलं की आता सेंट्रल रेल्वेचा मोठा प्रोजेक्ट चालू आहे आणि त्या ठिकाणी डंपर हवेत, म्हणजे मग ज्याला काम मिळालेलं होतं त्याला जाऊन तो भेटला, सगळी चौकशी केली, एका चांगल्या माणसाला बरोबर घेतलं, सगळं त्याच्याबद्दल माहिती करून घेतलं आणि मग त्यांनी स्वतःच्या नावावरती एक डंपर घेतला आणि तो डंपर त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टमध्ये लागला. तो कॉन्ट्रॅक्टमध्ये लागल्यानंतर त्याची एवढी डेव्हलपमेंट झाली की आज त्याच्याकडे जवळजवळ स्वतःचे 300 लेबर आहेत आणि याच्यामध्ये बघाल तर डंपर 26 डंपर आज त्याच्याकडे आहेत. म्हणजे थोडक्यामध्ये ज्यावेळेला त्यांनी त्याचं नशीब जाणून घेतलं त्यावेळेला अगदी कमीत कमी वेळामध्ये त्याला याच्यामध्ये पूर्णपणे यश प्राप्त झालं. 100 रुपयाची मेहनत घेत होता, ते 100 रुपयाचीच मेहनत घेतोय, पण आता आउटपुट येणार आहे तो 99,900 रुपयाचा आहे. म्हणजे पुन्हा तेच उदाहरण की हे सगळं का सांगतोय तुम्हाला, याच्याकरता सांगतोय की तुम्ही मेहनती आहात, खरोखरी तुम्ही आळशी नाही आहात, तुम्ही मेहनत करणारे आहात, तुम्ही प्रयत्नवादी आहात, फक्त नशिबाची साथ मिळत नाही आणि तुम्ही समजताय की तुमचं बॅड लक आहे, तुमचं नशीब खराब आहे. मी Madhav Guruji Pratibha astrology research centre पे तुम्हाला सांगतोय, तुमच्या हाताचा पुरावा देतोय की हाताच्या मध्यभागी जा आणि मध्यभागी बघा तुमच्या हातावरती स्वस्तिक आहे. हा कुणाची एक पात्र डेव्हलप व्हायचं राहिलं असेल तर ते 100% 1-2 वर्षामध्ये होईल. पण पहिले जाणून घ्या की तुमचं नशीब कशामध्ये साथ देणार आहे, तुमचं नशीब कसं आहे आणि ते अजून कसं उजळवता येईल. ते उजळवण्याचे प्रकार आम्ही तुम्हाला सांगू, त्याचबरोबर त्याच्याकरता काय करायचं असेल तेही तुम्हाला सांगू. आणि या उपायामध्ये ॲस्ट्रॉलॉजीमध्ये खूप सारे मॅडम असे उपाय येतात की ज्या उपायामध्ये सर्व कार्यसिद्धी यंत्र येतं, जे सर्व कार्यसिद्धी यंत्र पूर्ण सिद्ध करून दिलं जातं की ते पूर्णपणे तुम्हाला आणखीन प्रयत्नवादी बनवतं, तुम्ही जी गोष्ट करताय त्याच्यामध्ये पूर्णपणे यश तुम्हाला संपादित करतं आणि आकर्षणाचा बिंदू बनवतं. त्याचबरोबर अशा काही उपासना देखील आहेत, असे काही मंत्र देखील आहेत. याच्यामध्ये ओम क्लीम कृष्णाय नमः हा जप केला जातो, कारण कृष्ण या नामामध्येच आकर्षण आहे आणि आकर्षणाशिवाय नशीब उजळू शकत नाही. तर ओम क्लीम कृष्णाय नमः या मंत्राचा जप करता येतो. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही वाचू शकता, व्यंकटेश स्तोत्राचं रेग्युलर वाचन केल्यामुळे सुद्धा तुमचं नशीब उजळतं. आणि अशा आणखीन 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 खूप साऱ्या उपासना आहेत. फक्त तुमचं नशीब जाणून घ्या, नशिबाच्या बाबतीत संज्ञान बना, थोडी मेहनत करा आणि सगळे श्रीमंत व्हा, तेव्हा कुठे आपण कार्यक्रम केल्याचं सार्थक होईल. तुम्हाला सगळ्यांना आज भेटताना खूप आनंद होतोय की आता पुढे एक महिना मी सुट्टीवरती आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपली नर्मदा परिक्रमा आहे आणि आपला प्रतिभा ॲस्ट्रॉलॉजी रिसर्च सेंटर नावाचा जो यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावर मी ही लाईव्ह करणार आहे परिक्रमा, की घर बसल्यासुद्धा तुम्ही अनुभव त्याच्यावरती घेऊ शकता. आणि पुढच्या वर्षी मात्र नक्की माझ्याबरोबर सगळ्यांनी यायचं आहे. तर एक महिना सुट्टीवर असल्यामुळे आता नवीन वर्षी 2024मध्ये फेब्रुवारीमध्ये आपली भेट होईल. जानेवारी महिन्यामध्ये मी परिक्रमेला असल्यामुळे इथे या ठिकाणी स्टेजवर असणार नाही, पण फेब्रुवारीमध्ये नक्की तुम्हाला भेटेन आणि पुन्हा एकदा तुमच्या नशिबाच्या बाबतीत, प्रारब्धाच्या बाबतीत आणि भविष्याच्या बाबतीत मार्गदर्शन करेन.
नक्कीच. जाण्याच्या आधी मला खरं थोडा विचारायचं असं की नर्मदा परिक्रमा करण्याने आपलं नशीब कसं पलटू शकतं?
नशीब पलटवण्याकरता मॅडम सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुमच्यामध्ये परिवर्तन घडायला पाहिजे, सर्वात पहिले भाग. आणि दुसरं भागमध्ये म्हणजे की तुमच्यामध्ये पेशन्स यायला पाहिजे. आजची पोझिशन अशी आहे की प्रत्येक माणसामध्ये बघितलं तर त्याला अशी खूप क्विक आहे, प्रत्येक गोष्टीची घाई आहे, कारण आपण पूर्णपणे घड्याळाच्या काट्यावरती चालणारे यंत्रमानव झालेलो आहोत. आणि मग त्याच्यामध्ये म्हणजे की मेहनत पण माणूस करत असताना हा विचार करत नाही की मी तेवढी मेहनत करतोय का, आणि पेशन्स पण त्याच्याकडे नाहीत. तर नर्मदा परिक्रमा ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला शिकवते. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपल्यावर संस्कार करते की आपल्यामध्ये पेशन्स कसे येतील. दुसरं, नर्मदा परिक्रमा आपल्याला हेही कळते की कुठल्या गोष्टीमध्ये कसं साध्य करायचं आहे. या दोन्ही गोष्टी ज्यावेळेला तुम्हाला होतात म्हणजे कुठल्याही गोष्टीमध्ये तुमची घाई होणार नाही आणि पेशन्स तुमच्याकडे लॉट ऑफ असतील. आणि याच्या व्यतिरिक्त नर्मदा परिक्रमेमध्ये ती पूर्णपणे आध्यात्मिक व्हायब्रेशन आहेत की ज्याच्यामुळे तुमच्यामध्ये स्थिरता निर्माण होते. आपण पूर्णपणे परिक्रमा करतो म्हणजे बघा, एक लाकडी भोवरा जसा आपण पूर्णपणे जर त्या आरीवर उभा करायचा म्हणला तर तो उभा राहणार नाही, पण आपण ज्यावेळेला त्याला गती देऊ म्हणजे ती जाळी बांधून त्याला आपण सोडतो, त्याला गती देतो, त्यावेळेला तो स्वतःभोवती फिरायला लागतो आणि मग मात्र स्थिर होतो. आपलीही तशीच अवस्था आहे की आपण अस्थिर काय तर आपण गतीमध्ये नाही आहे आणि नर्मदा परिक्रमा आपल्यामध्ये ती गती आणते, ज्या गतीमुळे आपण पूर्णपणे स्वतःभोवती गोल फिरायला लागतो आणि स्वतःभोवती गोल फिरायला लागलो की स्थिर होतो, पेशन्स आपल्यामध्ये येतात, घाई आपल्यामधली मिटते आणि पूर्णपणे आपण नशीबवान होतो.
नाही, आणि नर्मदा परिक्रमेसोबत आता पंचयाग सुद्धा करता येणार आहे. शेवटचा एक मिनिट उरलाय म्हणून जाता जाता पंचयाग विषयी काही सांगू शकाल?
मॅडम, पंचयागाकरता सुवर्ण संधी म्हणजे ही आहे की नर्मदा परिक्रमा, की नर्मदा परिक्रमेच्या माध्यमातून आपण ज्या वेळेला येतो त्याच्या वेळेला आपण पंचयाग करू शकतो आणि पंचयाग ज्या वेळेला आपण त्याच्यामध्ये संपन्न करतो त्यावेळेला त्या पंचयाग केल्याचा आनंदही खूप वेगळा आहे. त्यामध्ये खूप मोठी पवित्रता आहे की आपण हे नर्मदा तटावरती करू शकतो, नर्मदेच्या तीरावरती आपण करू शकतो आणि ही संधी आहे. आणि याच्यामध्ये बघितलं तुम्ही तर आपली नर्मदा परिक्रमेची जी काही एक वर्गणी आहे ती वर्गणीसुद्धा नाममान्य आहे म्हणजे, आणि त्याच्यामध्ये 5 याग होतात.
बरोबर.
म्हणजे तुम्ही 5 याग केले तर नर्मदा परिक्रमा तुमची फ्री आहे आणि नर्मदा परिक्रमा केली तर त्याच्यावर 5 याग फ्री आहेत. सर्वसामान्य माणसाला हे सगळं परवडावं, त्याच्या हातून व्हावं, हा केवळ याच्या पाठीमागचा उद्देश आहे.
बरोबर.
आणि अजूनसुद्धा आम्ही राखीव ठेवलेलं असतं की असे कोणी भाग्यवान जे 11 मोमेंटला जागे होतील तर त्यांच्याकरता आजसुद्धा 5 सीट रिझर्व्ह आहेत.
नक्कीच. बरोबर.
कोणीही 5 प्रेक्षक त्या ठिकाणी 100% आत्ता तुमच्या मनात आला असेल तरी नर्मदा परिक्रमेला माझ्याबरोबर येऊ शकता आणि नाहीतर यूट्यूबच्या माध्यमातून 100% त्या परिक्रमेचा आनंद घेऊ शकता, लाभ घेऊ शकता.
अगदी. नक्कीच, धन्यवाद. इथे आलात, इतकी छान माहिती दिली, मनापासून धन्यवाद.
आप सबका जीवन मंगलमय हो, आप सबके जीवन में शांति हो. ओम साई राम. नर्मदे हर.
यानंतर महाराष्ट्र कॉलिंगमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा साम टीव्ही.